एवढ्या रात्रीचं कुणीकडे निघाले सांगणार, सगळं सांगणार. अहो तुम्हाला नाही सांगणार तर मग कोणाला सांगणार? कारण का वर्षा आहे व्हिडिओ क्रिएटर आणि ब्लॉगरसुद्धा, त्याच्यामुळे सगळ्या बातम्या तुम्हाला नक्की सांगणार. माझ्या जीवनात ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात त्या मी सगळ्या सांगणार. तर कशा आहात मंडळी, मजेत आहात ना? मस्त मजेत. मी सुद्धा मजेत आहे. आता इथे भरलेली आहे जत्रा, पण हा जत्रेचा विषय नाही, हा थोडा वेगळाच विषय आहे. तर काय झालं, आज आहे आमच्या साहेबांचा वाढदिवस. येस, आज आहे आमच्या साहेबांचा वाढदिवस. त्याच्यामुळे आम्ही आलोय तिघी पण केक न्यायला. मग पोरींचं चाललेलं हा घ्यायचा हा घ्यायचा, स्ट्रॉबेरी घ्यायचा, पायनॅपल घ्यायचा, बटरस्कॉच घ्यायचा, रसमलाई केक घ्यायचा, इतकं चाललेलं त्यांचं. फिर शेवटी आम्ही एक केक फायनल केला चॉकलेट फ्लेवरचा. मग चॉकलेट फ्लेवरचा केक घेतला. डेकोरेशन वगैरे घरी आलं की डेकोरेशन वगैरे केलं, छोटंसं डेकोरेशन केलं बघा, बलून वगैरे लावलं आणि हॅपी बड्डेचं वगैरे केलं. मग पोरी पण हॅपी बड्डेची गाणी लावलेली आम्ही आणि मुली अशा नाचत बसलेल्या. मग तेवढ्यात प्राची ते सगळेच येणार होते, यांना फोन केलेला की आम्ही येतोय म्हणून. मग ह्यांनी पण आले सगळे बड्डेला आले आणि ऑप्शन वगैरे केलं त्यांचं. मी केलं, प्राचीने केलं, नम्रताने केलं, पोरींनी सुद्धा बाबांचं ऑप्शन केलं. आणि मग मस्त असं छान आम्ही सगळ्यांनी मिळून केक कापला. आणि केक कापल्यावर आम्ही ॲक्च्युली घरी जेवण बनवलेलंच, पण ते सगळे मित्रमंडळी म्हणले की चला आज बाहेर जेवा जेवायला जाऊया आपण. मी पण म्हणलं चला, म्हणलं ठीक आहे म्हणलं, पण आजची पार्टी मी देणार, कारण का माझं पेमेंट आलं आहे. त्यामुळे म्हणलं काय जे बिल होईल नाही ते सगळं मी देणार, आपण करायची मग म्हणलं पार्टी. मग ठीक आहे म्हणलं सगळ्यांनी. मग सगळे पण तयार झाले. मग सगळ्यांनी त्यांना केक वगैरे भरवला. स हाच बघा हा सक्षम आहे आमचा, त्यानं सुद्धा केक भरवला. मग केक भरून झाला की आम्ही तो फ्रीजमध्ये ठेवला, कारण का आम्हाला जेवायला जायचं होतं. मग आम्ही निघालो हॉटेलला जेवायला आणि आम्ही बाहेर पडलो आणि एवढा जोरात पाऊस आला नाही. मग आम्ही थोडं थांबत थांबतच गेलो, कारण का पाऊसच एवढा होता. आणि हा कामोठ्याला जत्रा भरलेली आहे, म्हणजे खांदेश्वर स्टेशन आहे ना तिथे जरा पाळणे वगैरे आलेत, मग ते सुद्धा जत्रा भरली आहे तिथे. पण आम्ही काय गेलो नाही. मुलं म्हणत होते की चला ना चला ना चला ना, म्हणलं नको, कारण का पावसामुळे तेच बंद पडणार आहे. आणि आम्ही जेवायला आलोय बघा शिवरा धाब्यावर, कारण का आम्ही सो मंगळवारी काही मटण वगैरे असे नॉनव्हेज वगैरे खात नाही. आणि इकडे आपल्या गावाकडची चव आहे, कराडची चव आहे आणि इथे मस्त असा अख्खा मसुरा भेटतो आणि रोटीसुद्धा भेटते. कारण का मुंबईत असं सहसा भेटत नाही. रोटी जरी भेटली गव्हाची रोटी वगैरे ते आम्हाला कोणालाच आवडत नाही. त्याच्यामुळं म्हणलं आपण इकडे शिवराजला जाऊया. मग मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी अख्खा मसुरा ऑर्डर केला. चार अख्खा मसुरा घेतले, एक पनीर पनीर मसाला घेतला आणि एक काजू करी घेतली. अशा सहा भाज्या घेतल्या, कारण का आम्ही टोटली दहा जण होतो. त्याच्यामुळं मस्त असं फुल एकदम जेव जेवण चाललेलं आमचं. मग रोट्या वगैरे आल्या, तर रोट्या पण एवढ्या मोठ्या असतात ना ह्यांच्या शिवरा धाब्यावाल्यांच्या, असं एकाच रोटीत असं पोट भरून होतं. पण सगळ्यांनी मस्तपैकी डबल डबल टिबल टिबल आम्ही सगळ्यांनी खाल्ल्या, कारण का चव ती अख्खा मसुरामुळं नाही प किती जाईल तेवढं कमीच असतं. मग अख्खा मसुरा घेतला, भात वगैरे नंतर घेतला आणि मग आम्ही निघालो, जेवण वगैरे करून आम्ही निघालो. आणि ते देत होते, ह्यांनी म्हणले मी बिल देतो, नाही म्हणलं तुम्ही नका देऊ, माझं मी बिल देते म्हणलं, कारण का झालाय वर्षाचा पगार. येस, वर्षाचा पगार झाला, म्हणलं मी बिल देते. मग येता येताच आम्ही कॅश काढून आणलेली, कारण का माझ्या जरा गुगल पे फोनपेचा दोन्हीचा पण प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे म्हणलं कॅशच काढून घेते मी. मग ए टी एमला गेलो, कॅश काढली आणि म्हणलं हॉटेलचं आता बिल भागवायचं. मग हॉटेलचं बिल व भागवलं सगळं, कारण का सकाळी त्यांना गिफ्ट घेतलेलं, गॉगल्स घेतलेले, गॉगल्स आणि चष्मा घेतलेला बा आणि ते त्यांचं गिफ्ट झालं. आणि जेवणाचं सुद्धा आमच्या सगळ्यांच्या जेवणाचं सुद्धा बिल पण हे झालं. आणि हे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे शिवराजवाले काय करतात की जे पहिल्यांदा बनवतात ना स्वयंपाक, जो पहिला असतो ना तो प्रथम महाराजांना दाखवतात आणि मग ते इतरांना जेवू घालतात. ही एक त्यांची पहिल्यापासूनची आलेली परंपरा आहे. मग आता सगळ्यांचे जेवण वगैरे करून आम्ही निघालो घरी. आणि घरीसुद्धा जाताना सुद्धा एवढा पाऊस होता की नाही, खूपच पाऊस होता. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, एफ बीला आपल्या फॉलो करा आणि यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करा. हे आमचे चिली पिली बघा. Please subscribe my YouTube channel and follow my Facebook channel. Thank you.